Sri Swami Samarth. उद्याची चिंता नका करू, उद्याची चिंता नका करू. ज्या देवाने आजपर्यंत सांभाळ केलाय तो उद्याही सांभाळून घेईल. Sri Swami Samarth. Shri Gurudev Datta. 5 वाजलेले आहेत. संडेचं 5 वाजताचं रुटीन आहे. चला तर मी चहा केलेला आहे. एक साईडला चहा ठेवलेला होता आणि एक साईडला थोडासा नाश्ता करायचा होता. त्या नाश्त्याची तयारी केलेली आहे. चला तर मग काय बनवणार आहे नाश्त्यासाठी सांगते. एकादशी आहे, मला तर उपवास आहे आणि ज्यांना कोणाला खायचं आहे त्यांच्यासाठी हा नाश्ता बनवणार आहे. तर हा नाश्ता जे आहे ना सगळ्यांना आवडणार आहे. हल्ली मुलांना हेच नाश्ता आवडतो, चांगले पौष्टिक नाश्ते आवडत नाहीत. हे आहे पास्ता. तर पास्ता 2 पुडे आणलेले होते, तर मी उकडून घेतलेला आहे. इकडं चहा ठेवला आणि छान उकडून घेतलेला आहे आणि थंड करायला ठेवलेला आहे. आता माझा चहा पण झालेला आहे. माझा चहा कसा असतो, बासुंदी चहा असतो. मी उकळून उकळून घेत असते आणि उकळून उकळून थोडासाच राहतो, 2-3 घोट तेव्हाच पिते. खूप जास्त चहा प्यायला लागत नाही मला, थोडासाच लागतो, पण छान घट्ट चहा लागतो. तर इकडं कढई पण गॅसवर ठेवलेली आहे आणि इकडं चहा पण घेत आहे. तर संडे आहे आणि सगळे घरीच असतात संडेच्या दिवशी. मग दिवसभर चालूच असतं, हे खायचं ते खायचं. मग घरी असल्याच्या नंतर हे करा ते करा. लेडीजला कधी संडे नसतो, सुट्टी नसतो. सगळ्यांना सुट्ट्या असतात, पण घरातली जे गृहिणी असते ना तिला कधीच सुट्टी नसते, कारण तिचं रविवार असला संडे असला तरी दिवसभर काम सुरूच असतं. तर कढईत तेल टाकलेलं आहे. तेल गरम झालं की 2-3 लसण पाकळ्या बारीक चिरून टाकलेल्या आहेत, एक कांदा बारीक चिरून घातलेला आहे. आणि हे पाहू शकता अशा पद्धतीचा पास्ता आहे आणि हे उकडून छान घेतलेला आहे. खूप कमी पाण्यामध्ये उकडलेला आहे. उकडताना थोडंसं तेल टाकलेलं आहे, म्हणजे एकमेकाला चिटकून बसणार नाही. आणि त्याचं पाणी जे आहे ना वाटीमध्ये काढून ठेवलेलं आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने पास्ता करता का, नक्की कमेंट करून सांगा, का वेगळा करता. तर मी मला येतो तसा बनवत असते आणि ह्याच्यामध्ये काही वेगळं काही टाकायची गरज नाही, कारण याच्यामध्ये मसाला असतो, त्या मसाल्यानेच खूप छान चव येते. आता कांदा छान परतून झालेला आहे, त्यामध्ये एक टोमॅटो टाकलेला आहे आणि थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे. छान असं परतून घेणार आहे टोमॅटोसुद्धा. आणि त्यानंतर मग आपले मसाले आलेले असते, त्या 2 पुड्यामध्ये 2 पुड्या मसाला आलेले आहेत. आता हे मॅगी पास्ता आहे बघा, याची चव तर मला माहीत नाही कशी लागते काय नाही ते, कारण मी कधीही खात नाही. मला असं कधी नाश्ता वगैरे काय आवडत नाही. माझं फक्त 2 टाईम जेवण असतं, सकाळी एकदा म्हणजे 12 ते 1 वाजता आणि रात्री.
तर आता टोमॅटोमध्ये पास्ता टाकलेला आहे, म्हणजे ते मसाला टाकलेला आहे. आणि इकडं मुलगा बाजूला उभाच आहे, झाला का नाही म्हणून. त्याला मी विचारलं दोन्ही पुड्या टाकू का मसाल्याचे, तर तो म्हणला दोन्ही पुड्या टाक, छान चव लागते. तर मी दोन्ही पुड्या टाकलेल्या आहे. आणि हे पास्त्याचं उकडलेलं पाणी जे आहे ना ते काढून ठेवलेलं, ते थोडंसं टाकलेलं आहे, जेणेकरून टोमॅटो शिजतो. आणि एकदा मोकळ्या सुटसुटीत पण चांगला लागत नाही, थोडासा ओलसर केलेला आहे. आता हे झालेलं आहे, त्यामध्ये हे उकडलेला पास्ता टाकलेला आहे आणि पास्ता एकदम मोकळा सुटसुटीत झालेला आहे. बघा, मी थंड पाण्यात वगैरे काहीच टाकलेलं नाही, फक्त उकडताना तेल टाकलेलं होतं, तरी एकमेकाला चिटकलेला नाही, छान मोकळा झालेला आहे. आता बघा थोडं थोडं करून मी सगळं पाणी यामध्ये टाकून देणार आहे आणि छान असा पास्ता तयार होतो. मग खायला पण छान लागतो आणि मला तर माहीत नाही चव कशी लागते. पोरांना आवडतात हे अशा वस्तू, म्हणून एखाद्या वेळेस करायला काही हरकत नाही. नेहमी नेहमी माझ्या घरामध्ये असे चायनीज वगैरे वस्तू काही म्हणजे अन्न बनवीत नाही मी, कारण ते शरीरासाठी आपल्या चांगलं नसतं. हे सिंपल असं मग एखाद्या वेळेस करून खायला काही हरकत नाही. पाहू शकता किती छान असा मोकळा सुटसुटीत पास्ता तयार झालेला आहे. रंग तर इतका भारी दिसत आहे, मग खायला पण तेवढा चवदार झाला असेल. एक चम्मच खाऊन पाहिला असता, पण आज आहे एकादशी आणि वर्षभरातल्या खूप मोठी एकादशी आहे, त्यामुळं आपल्या अन्नावर मनसुद्धा गेलं नाही पाहिजे. आणि खरं सांगते, माझं अशा काही गोष्टीवर मनसुद्धा जात नाही की खावं म्हणून. तर आता हे बघा दोन प्लेट तयार करीत आहे दोघा जणांसाठी, मिस्टर आणि मुलगा, आणि मुलीला नाही, मुलगी गेलेली आहे बाहेर. तर दोघांसाठी दोन प्लेट तयार केलेले आहेत. आता त्यांना गरमागरम खायला घेऊन नेऊन देते. चला तुम्ही पण पास्ता खा आणि एन्जॉय करा. आणि कसा झालेला आहे नक्की कमेंट करून सांगा. तुम्ही पण अशाच पद्धतीने करता का नक्की कमेंट करून सांगा, का वेगळ्या पद्धतीने करता. चला तर मग व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट करा. Sri Swami samarth लिहायला विसरू नका. फेसबुक पेजवरती नवीन असाल तर नक्की फॉलो करा आणि आवडला असेल तर शेअर करा. आणि तुम्ही जशा पद्धतीने करता ते नक्की कमेंटमध्ये सांगा की काय काय टाकलेलं असतं तुमच्या पास्त्यामध्ये. तर मी तर असा सिंपल पास्ता केलेला आहे आणि खायला पण छान झालेला आहे, मस्त वास येत आहे घमघम. तुम्हाला आवडतो का नक्की कमेंट करून सांगा. मला तर साधं सिंपल जेवण आवडतं आणि मी साधं सिंपलच जेवण खात असते. चला तर मग भेटूया पुन्हा दुसऱ्या व्हिडिओमध्ये रेसिपीसोबत. Sri Swami samarth, जय जय स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. लाईक.